मित्र हो, नमस्कार. या ऑडिओच्या सुरुवातीला जो फोटो आपण बघताय, एक आई आणि तिचा मुलगा दिसले. हां, तर या ताईंचं नाव रेखा संतोष भोसले असं आहे. त्यांचा मोबाईल नंबरही मी तुम्हाला सांगतोय, 7875542951. कराड इथल्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या समोर हे मायलेकरू कॅलेंडर विकत होती. आई जन्मापासूनच अंध आहे, परंतु त्यांनी हार मानली नाही. जगाला दाखवून दिलं, अंध असले तरी मी माझं शिक्षण पूर्ण करणारच. रेखाताईंचं शिक्षण पहिली ते चौथी आळंदी इथं झालं. पुढं 2021-22ला 11वी. सुशिक्षित असणाऱ्या रेखाताई सध्या ओगलेवाडी, तालुका कराड इथं वास्तव्याला आहेत. त्या अंध आहेत किंवा घरी कोणी कमावणारं नाही म्हणून हरलेल्या नाहीत, तर त्या आपला आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह अगरबत्ती, कापूर, धूप आणि कॅलेंडर विकून करतात. त्यांना पतीची साथ 8 वर्षांपासून नाही, तरीही त्या न खचता लढतायत. त्यांचे पतीही अंधच. या दोघांचा मुलगा विराज. विराज खूप कष्टाळू आहे. आईची धडपड बघून तोही तिला कामात मदत करतो. सुट्टीच्या दिवशी आईबरोबर काम करतो. तो आता इयत्ता चौथीत शिकतोय. आपल्या लाडक्या मुलाविषयी विचारल्यावरती आई म्हणते, माझा विराज खूप हुशार आहे, मला फार मदत करतो. तो खूप संयमी आणि विचार करणारा वाटतो. त्याच्या चेहऱ्यावर आईच्या अंधत्वाचा अजिबात कमीपणा वाटत नाही आणि त्याच्या डोळ्यात जबाबदारीची जाणीव दिसते. मित्र हो, विराजची स्वप्न फार मोठी आहेत असं जाणवतं. तो म्हणतो, मी शिकून मोठा होणार. दिवसभरात विक्रीतून जेमतेम 300 ते 350 रुपये मिळतात असं त्यांनी सांगितलं. जगात आपल्या व्यंगत्वाचं भांडवल करणारे खूप जण आहेत, पण हे कुटुंब अंध आहेत म्हणून कोणापुढं हात पसरत नाहीत किंवा कोणाला गळ घालत नाहीत. त्यांच्यात स्वाभिमान अगदी ठासून भरलेला आहे. स्वाभिमानानं प्रामाणिक व्यवसाय करून त्यांचा जीवनक्रम सुरू आहे.
महत्त्वाचं म्हणजे कराडचे प्रथितयश उद्योजक, राज मेडिकलचे सर्वेसर्वा सलीम भैया मुजावर यांनी या अंधांना कॅलेंडरसारख्या वस्तू विक्रीला देऊन आधाराचा हात आणि जगण्याची दृष्टी दिली आहे. आज रविवार, सरकारी सुट्टी, वर्दळ कमी होती, पण पोटासाठी या मायलेकरानं सुट्टी घेतली नाही. त्या माऊलीनं आपल्या मुलाला म्हणजे विराजला डोळे भरून कधी पाहिलं नाही, कधी पाहणारही नाहीत. पण माझा विराज सुंदर आहे असंही त्या म्हणतात. त्यांच्याकडून किंवा त्यांच्यासारखे ST स्टँडच्या परिसरात, रेल्वे स्टेशनच्या परिसरात फिरून विक्री करणाऱ्या अंध लोकांकडून आपण वस्तू खरेदी करा. या पोस्टचं सौजन्य आरती टेंबुलकर, पुणे. श्रोते हो, फेसबुकवरून उपलब्ध झालेली ही माहिती श्राव्य माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला दत्ता सरदेशमुख यांनी. संपर्कासाठी माझा मोबाईल नंबर 8329730186.